काही रासायनिक खत उत्पादन कंपन्या स्वतःची नको असलेली उत्पादनं किरकोळ खत विक्रेत्यांच्या माथी मारतात. आर्थिक आणि इतर पुरवठा बंद करण्याची धमकी देऊन असे रासायनिक खत उत्पादक किरकोळ व्यापाऱ्यांची कोंडी करतात. कृषी विभागानं अशा रासायनिक खत उत्पादक आणि पुरवठादारांवर कारवाई करून लिंकिंगवर चाप बसवावा, अशी मागणी Kolhapur आतील किरकोळ रासायनिक खत व्यापाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केली. मोठा मासा छोट्या माशाला खातो अशी म्हण आहे. खत विक्री क्षेत्रात असाच प्रकार होतोय. काही रासायनिक खत उत्पादक कंपन्या Kolhapur जिल्ह्यातील किरकोळ रासायनिक खत विक्रेत्यांची पिळवणूक करतायत. महत्त्वाचं आणि सर्वाधिक मागणी असलेलं खत पाहिजे असेल तर त्याच्याबरोबरीनं नको असलेली उत्पादनंसुद्धा गळ्यात मारली जातात. या लिंकिंगबद्दल Kolhapur बी बियाणे आणि रासायनिक खते व्यापारी संघटनेचे विनोद पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यथा मांडली. काही रासायनिक खत उत्पादक कंपन्या स्वतःची आणि इतर कंपन्यांची उत्पादनं किरकोळ खत विक्रेत्यांना सक्तीनं घ्यायला लावतात. त्याबद्दलची माहिती कृषी विभाग आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा आहे. पण तरीही केवळ किरकोळ खत विक्रेत्यांवरच लिंकिंग केल्याची कारवाई होते, असं विकास कदम यांनी सांगितलं. अत्यल्प मार्जिन, शेतकऱ्यांकडे अडकलेली उधारी आणि अन्य समस्यांचा सामना करत किरकोळ खत विक्रेते शेतकऱ्यांना योग्य सेवा देतात. तरीही शासनाकडून लिंकिंगबाबत बातमी प्रसिद्ध करून किरकोळ खत विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची भाषा केली जाते, असा आरोप विनोद पाटील यांनी केलाय. कृषी विभागानं आधी मोठ्या कंपन्यांच्या लिंकिंगवर चाप बसवावा, अन्यथा जिल्ह्यातील किरकोळ खत विक्रेते आपले परवाने परत करतील, असा इशारा संघटनेनं दिलाय. पत्रकार परिषदेला अशोक श्री श्रीमाळ, विजय इंगोले, सागर खाडे, शिवराज पाटील, संजय आढाव उपस्थित होते.